या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला. आमचे लहान बंधू विक्रम भाऊ माझ्याकडे दोन दिवसा तीन दिवसा अगोदर आले. त्यांनी मला पार्श्वभूमी सांगितली. मी त्यांना माझ्याकडून शंभर टक्के आश्वस्त केलं, तुम्ही जे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा जो निर्णय घेतला तो अतिशय चांगला निर्णय घेतला आणि या निर्णयाचं मी स्वागतसुद्धा केलं आणि त्यांना सांगितलं की तुमच्या कार्यकर्त्यावर कोणत्याही प्रकारचा मी आमदार असेपर्यंत कुठेही दुजाभाव केला जाणार नाही असं मी त्यांना आश्वस्तसुद्धा केलं. सांगायचा विषय असा, मागच्या विधानसभा या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालं. अतिशय प्रचंड मतदान जनतेनं भारतीय जनता पक्षाला केलं. सांगण्यासाठी एवढंच आहे की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आम्हाला एकावन्न टक्के भारतीय जनता पक्षाला आपल्याला मतदान झालं, तुमच्या प्रवेशामुळं याच्या टक्केवारीमध्ये कमीत कमी दहा टक्क्याची तरी वाढ दिसली पाहिजे, जेणेकरून तुमची जे मदत भारतीय जनता पक्षाला खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये, नगर परिषदच्या निवडणुकामध्ये झाली असं दिसून येईल. मी याच्यासाठी म्हणतो, भारतीय जनता पक्ष आज मजबूत आहे, अत्यंत मजबूत आहे. दीड कोटी सदस्य संख्या असलेला महाराष्ट्रातला हा पक्ष आहे. तुमच्या येण्यानं निश्चितच मला विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे कुठेतरी जिल्हा परिषद येणाऱ्या निवडणुकीमध्ये, नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये दिसू द्या, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये दिसू द्या, जेणेकरून तुमच्यावर शाबासकीची पक्षाची थाप पडली पाहिजे आणि तुमच्या पक्षातल्या भूमिकेला एक वेगळं महत्त्व प्राप्त होऊन तुमची पक्षामध्ये एक चांगल्या पद्धतीनं वाढ झाली पाहिजे अशी मी सुद्धा तुम्हाला विनंती करतो. याचं कारण असं आहे, आज तुम्ही पक्षामध्ये आला, आमचे भारतीय जनता पक्षाचे जुने जे मंडळी आहे त्यांना असं वाटायला लागलं की काहीतरी पक्षामध्ये आता गडबड होईल, आमच्या तिकिटा वगैरेच्या बाबतीमध्ये कुठं दुजाभाव केला जाईल. परंतु जो काही पक्ष निर्णय देईल, आमचे आदरणीय बावनकुळे साहेब जो काही निर्णय देईल तो मला सुद्धा मान्य राहील, आदरणीय बोंडे साहेब जो काही निर्णय देतील तो आम्हा सगळ्यांना मान्य राहील, अशी भूमिका घेऊन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये वावरावं लागणार आहे. मी तुमच्या पक्षप्रवेशाचं अतिशय मनापासून स्वागत करतो.
तुमच्या कार्यकर्त्याचं कोणतंही काम म्हणजे आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याचं होणारं कोणतंही काम अडणार नाही. प्रयत्नाची प्रयत्नाची पराकाष्ठा करून या मतदारसंघाला आपल्याला समोर न्यायचं आहे. पक्ष वाढला परंतु आता आपल्या मतदारसंघाचा सुद्धा विकास झाला पाहिजे. आमचे आदरणीय बाबासाहेबजी ठाकरे, विक्रमदादाचे वडील, यांनी अतिशय प्रयत्नपूर्वक जो आपला पंढरीचा प्रकल्प मार्गी लावला होता, आज त्याचं स्मरण करणं आवश्यक आहे. आणि मी आज आमदारकीच्या काळामध्ये तो प्रकल्प आज पूर्ण होतो आहे. बराच काळ रखडलेला हा प्रकल्प दोन हजार सहाची त्याला मान्यता होती, बराच काळ झाला होता, प्रकल्प बंद झाला होता, पैशाचा अभाव होता. पण पहिल्याच अधिवेशनामध्ये आदरणीय बावनकुळे साहेबांनी तो प्रश्न आमचा मार्गी लावून दिला, त्याच्यासाठी पैशाची तरतूद करून दिली आणि एक पंढरीसारख्या तेवीस हजार एकर जमिनीला ओली क्षमता असलेला हा प्रकल्प येणाऱ्या हंगामामध्ये तेवीस हजार एकर जमिनीला पाणी देणार आहे. आदरणीय नरेशचंद्रजी ठाकरे यांच्यासोबत माझे अतिशय जीवाभावाचे संबंध राहिलेले आहे, हे सगळ्यांना त्याची कल्पना आहे. त्यांच्या कामाबद्दल मी नेहमीच त्यांचा आदर करत आलो, त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये निरतिशय आदर राहिलेला आहे. सांगायचा विषय एवढाच आहे, आता आमचा मुख्यमंत्री महोदयांनी व बावनकुळे साहेबांनी आमचा चारगडचा पाचशे चौसष्ट कोटी रुपयाचा प्रकल्प एका झटक्यामध्ये मोकळा करून दिला, मंजूर करून दिला. आणि त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय सांगायचा विषय असा, पाचशे चौसष्ट कोटी रुपयाची तरतूद सुद्धा या पुरवणी मागण्यामध्ये करून दिली. एवढं चांगलं काम आपल्या मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळी करून भारतीय जनता पक्षाकडून होत आहे. आपला विषय असा आहे, पक्ष तर वाढलेला आहे, वाढणार आहे, अजून वाढणार आहे, परंतु आता खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघातल्या गोर गरीब दीन दलित दुःखी लोकांची सेवा करण्याचं आपलं कर्तव्य. आता आपण सगळे एकत्र आहोत, तुमची ताकद आम्हाला मिळाली, आम्ही अजून ताकदवर होऊ. आदरणीय बोंडे साहेब आमच्यासोबत पाठीमागं ताकदीनं उभे आहे. ही सगळी परिस्थिती आपल्या मतदारसंघासाठी अनुकूल आहे. जे जे रखडलेलं मतदारसंघातले कामं असतील आपण सगळे मिळून मिसळून सगळ्याच्या मदतीनं आपण ते पूर्ण करू. मी शंभर टक्के तुम्हाला आश्वस्त करतो की मी तुमच्या सोबत आहो. मी कोणावर बी अन्याय करणारा माणूस नाही. तुमच्यापैकी बरेच लोक माझ्याकडे काम घेऊन याच्या अगोदर मी बरेच लोक आलेले आहे, परंतु मी निश्चितपणे सांगतो, मी तुम्ही काँग्रेसचे आहात किंवा अन्य पक्षाचे आहात म्हणून कोणालाच बी काम केलेलं नाही असा एक जरी माणूस जरी हातवर्त करत असेल तर मी तुमची क्षमा मागायला या मंचावर तयार आहो. परंतु असं कधी माझ्या वतीनं मी कधी केलं नाही. दुसऱ्या पक्षाचा आहे, अडला नडला आहे, मी त्याचं काम करत आलो. समोर सुद्धा शंभर टक्के मी सर्वांचं काम करीन, तुमच्या सर्वांसोबत मनापासून राहील असं मी तुम्हाला आश्वस्त करतो. शब्दांना विराम देतो, कारण बावनकुळे साहेबांना लवकरच अजून दुसऱ्या दौऱ्यासाठी जायचं आहे. सगळ्यांना पुनश्च एकदा पक्षप्रवेशासाठी मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.